प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांतिमित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपले सर्वांचे भीमपॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये महामंगल स्वागत करतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. आजचा व्हिडिओ रक्तापेक्षा आम्हाला भारतीय संविधान प्रिय आहे. होय, कोणत्याही रक्तापेक्षा आम्हाला आमचे भारतीय संविधान आमच्या जीवापेक्षाही प्रिय आहे, ह्या विषयावरती आपण बनवत आहोत. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे रक्तापेक्षा आम्हाला भारतीय संविधान प्रिय आहे असा संदेश जणू काही या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांनी दिला आहे. क्रांती मित्रांनो, हे कडू आहे पण सत्य आहे. ते तुम्ही किंवा मी कितीही लपवलं तरी ते लपणार नाही. बाबासाहेबांच्या घराण्यातील नेत्यांपेक्षाही आम्हाला बाबासाहेबांचे भारतीय संविधान प्राणप्रिय आहे असा भारतीय जनतेनं जनादेश दिला आहे. एकीकडं धर्म खतऱ्यात आहे असं सांगून धर्माच्या नावावर मतं मागणाऱ्या धर्मांध शक्तींना संविधानवादी भारतीयांनी रोखलं. हा खऱ्या अर्थानं धनशक्तीवर जनशक्तीनं, धर्मांध शक्तीवर निधर्मी शक्तीनं मिळवलेला विजय आहे. करोडो भारतीयांनी आपल्या मतातून दाखवून दिलं की आम्हाला तुमच्या धर्मापेक्षा आम्हाला आमचे न्याय अधिकार मिळवून देणारे भारतीय संविधान प्राणप्रिय आहे. संविधान हा आम्हा भारतीयांचा श्वास आहे, प्राण आहे. संविधान धोक्यात येणं म्हणजे आमचा प्राण धोक्यात येणं असून आम्ही आमच्या अधिकारांवर कोणत्याही प्रकारची गदा येऊ देणार नाही असं ठणकावून सांगणारा हा भारतीयांचा जनादेश आहे. या जनादेशाचा आपण सर्वांनी आदर केला पाहिजे. ज्या राम मंदिराच्या भावनिक मुद्द्यावर आजवर भारतीय जनता पक्षाने जी सत्तेपर्यंत घोडदौड केली, त्या घोडदौडीला भारतीय जनतेनं फक्त लगाम घातला नसून रामाच्या नावानं करण्यात येणारे धर्मांध राजकारण नाकारलं आहे. मोठा गाजावाजा करून रामाला घेऊन आलो असं सांगणाऱ्या उत्तर प्रदेशमधील जनतेनं अक्षरशः जमिनीवरती आपटला आहे. रामाला घेऊन आलो असं सांगणाऱ्यांना उत्तर प्रदेशमधील जनतेनं धडा शिकवला आहे. ज्या अयोध्याभोवती धर्मांध राजकारण फिरत होतं त्याच अयोध्येत भारतीय जनता पक्षाच्या धर्मांध राजकारणाचा दणदणीत व खणखणीत पराभव तिथल्या जनतेने केला आहे. यातून एक सिद्ध झाले की ह्या देशामध्ये जोवर बाबासाहेबांचे भारतीय संविधान आहे तोवर इथे धर्माच्या नावानं कोणालाही राजकारण करता येणार नाही. संविधानाच्या प्रती भारतीय जनतेला असलेल्या आदराची, सन्मानाची भावना संपूर्ण देशभरात दिसून आली. भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक विकासापेक्षा धार्मिक मुद्द्यावर केंद्रित केल्यानंतर आम्ही चार आम्ही चारशे पार केल्यानंतर भारतीय संविधान बदलून हिंदू राष्ट्र निर्माण करू अशा प्रकारचे मूर्खपणाचे, फडतूसपणाचे प्रदर्शन करणारे नीच वक्तव्य भारतीय जनता पक्षाच्या काही बिनबुडाच्या नेत्यांनी केल्यानं इंडिया आघाडीनं बाबासाहेबांचे भारतीय संविधान धोक्यात आहे असा प्रचार करून सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर ही निवडणूक नेऊन ठेवली आणि तेव्हापासून भारतीय जनतेनं ही निवडणूक अक्षरशः आपल्या हातात घेऊन भारतीय जनता पक्षाच्या धर्मांध राजकारणाला पराभूत करण्याचा निर्धार केला. त्यासाठी आंबेडकरी जनतेनं पुढाकार घेतलाय. महाराष्ट्रात ह्या आंबेडकरी जनतेनं ध्यानपूर्वक आहे का, महाराष्ट्रात या आंबेडकरी जनतेनं संविधानाच्या रक्षणासाठी, लोकशाहीच्या संवर्धनासाठी आम्हाला एकही जागा मिळाली नाही तरी चालेल, पण भारतीय जनता पक्षाचा पराभव व्हावा म्हणून इंडिया आघाडीकडं आपली मतं ट्रान्सफर केली. त्यासाठी त्यांनी साक्षात बाबासाहेबांच्या नातवांना बाबासाहेबांच्या नातवांना सुद्धा नाकारलं, बाबासाहेबांच्या नातवांच्या पक्षांना नाकारलं. महाराष्ट्रातल्या जनतेनं बाबासाहेबांच्या नातवांपेक्षा आम्हाला बाबासाहेबांचे संविधान प्राणप्रिय असल्याचे दाखवून दिल्यानं महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीला बॅकफूटवर यावं लागलं. खुद्द आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांना पराभवाचा सामना करावा लागला. हे अत्यंत वेदनादायी आहे.
इंडिया आघाडीनं भारतीय संविधान आणि सामाजिक न्याय या भोवती प्रचाराचा केंद्रबिंदू ठेवला. या देशातील आदिवासी, दलित, बहुजन, अल्पसंख्याक, शोषित, पीडित, वंचित व सर्व हारा समूहाला भारतीय संविधान संविधानाबद्दल एक विशेष ममत्व आहे, आस्था आहे. भारतीय संविधानामुळेच आपले हक्क, आपले अधिकार शाबूत आहे याची जाणीव त्यांना असल्याने हा भारतीय समाज संविधानाबद्दल प्रचंड भावनिक आहे. संविधान आहे म्हणून आम्ही जिवंत आहे हा विश्वास त्यांना असल्याने भारतीय संविधान जो कोणी बदलण्याची भाषा करत असेल त्यालाच आम्ही बदलून टाकू, नामशेष करून टाकू, कायमचे गाडून टाकू असा निर्धार या भारतीय जनतेनं केला आणि स्वतःला महाशक्ती समजणाऱ्या भारतीय जनता पक्षाला ऐतिहासिक धडा शिकविला. हा धडा इतका कडक होता की दहा वर्ष प्रधानमंत्री राहिलेल्या नरेंद्र मोदींना सुद्धा पराभवाच्या छायेत राहावं लागलं. दोन हजार एकोणवीस मध्ये चार लाख एकोणऐंशी हजारांच्या मताधिक्यानं जिंकणाऱ्या मोदींना जेमतेम दीड लाखाच्या मतानं विजय मिळवला. हा विजय नसून मोदींची हार आहे, पराभव आहे. भारतीय संविधानाप्रती असणाऱ्या भारतीय जनतेच्या भावभावनांचा फटका खुद्द संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवाला, रक्ताला सुद्धा बसला. दोन हजार एकोणवीस मध्ये मिळालेल्या बेचाळीस लाख मतांवरून थेट त्यांना चौदा लाखांवर येऊन आदळावे लागले. एकीकडे काँग्रेस संविधानाच्या रक्षणासाठी लढत असताना संविधान निर्माते बाबासाहेबांचे नातू प्रकाशजी आंबेडकर काँग्रेसच्या विजयात अडथळा आणत आहे असा नरेटिव्ह तयार करून जोरदार नकारात्मक प्रचार केल्याने जनतेनं महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीच्या पारड्यात आपली मतं टाकली. जर असं असेल तर या मतदारांना दोष देण्यात काहीच अर्थ नाही, कारण या जनतेनं रक्ताच्या वारसापेक्षा संविधानाच्या रक्षणाला महत्त्व दिलं असेल तर यात या जनतेचा काही दोष नसून आम्हालाच आमच्या राजकीय धोरणांमध्ये बदल करावा लागेल हेच अधोरेखित होत आहे. या निकालातून आता तरी आंबेडकरी राजकारणानं योग्य तो बोध घेऊन मार्गक्रमण करावं. जर आम्ही आमच्याच कोशात राहिलो, आम्ही जनतेला गृहीत धरलं तर मात्र उत्तर प्रदेशमधील बहुजन समाज पक्षासारखी आमची अवस्था व्हायला काहीच वेळ लागणार नाही. काशीरामजी साहेबांच्या वेळी सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के मतं घेणारी बसपा आता फक्त नऊ टक्क्यांवर आली आहे. चंद्रशेखर रावणच्या संसदीय राजकारणातील उदयानंतर उत्तर प्रदेशच्या राजकारणातून बहुजन समाज पक्ष हद्दपार झाल्यास नवल वाटू नये. तशी परिस्थिती महाराष्ट्रात होऊ नये म्हणून आपल्याला आतापासून योग्य ती रणनीती आखून काम करावे लागेल. आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांवरती महाराष्ट्रातील जनतेचा अजूनही विश्वास आहे आणि बाळासाहेबांच्या राजकारणाबद्दल त्यांना आजही आदर आहे. बाळासाहेब आंबेडकरांना बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा जनतेच्या भावनांचा आदर करावा असं मला या ठिकाणी नम्रपणे नमूद करावं असं वाटतंय. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की महाराष्ट्रात वंचितच्या पस्तीस उमेदवारांना किती मतं पडली, त्या मतांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे, या सर्व बाबींवर आपण प्रकाश टाकणार आहोत. त्यासाठी तुम्ही कमेंट करा. तुमच्या सूचनांचा आदर करून आपण आपला व्हिडिओ परिपूर्ण करूया. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.